हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, सकाळची जी काही आता माझी कामं आहेत ती सगळी सुरू आहे. तर थोडंसं जे काही घर वगैरे आवरायचं होतं ते सगळं चाललेलं आहे. तर ही बेडशीट मला चेंज करून घ्यायची होती, म्हणून आधीची जी बेडशीट होती ना ती काढून घेतली आणि मग दुसरी बेडशीट मी चेंज करून ना लावून दिलेली होती. तशी ही आठ दहा दिवसामध्ये बेडशीट ही चेंज करावीच लागते. आणि तसंही आता दोन दिवसानंतर नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, त्यामुळे रोज थोडं थोडं माझं घर आवरणं, एक्स्ट्रा कामं जे काही आहे ते सगळी सुरूच आहे. थोडं थोडं मी रोजचंच काही ना काही जे काही साफसफाई वगैरे आणि जे काही सगळं आवरून घ्यायचं आहे ते सगळंच तुम्ही रोज व्लॉगमध्ये बघतच आहात. तर तिकडली त्या बेडरूममधली तर माझी बेडशीट चेंज करून झाली. उशीचे कवर वगैरे पण मी चेंज करून घेतले. त्यानंतर मग या बेडरूममधली देखील ना चादर वगैरे मी चेंज करून घेतली. आणि मी एकाच दिवशी दोनही बेडरूममधल्या चादर चेंज करत असते, म्हणजे मग मला धुवायलाही बरं पडतं आणि लक्षातही राहते की त्या एकाच दिवशी म्हणजे टाकलेल्या आहे, म्हणजे त्या एकाच दिवशी धुवायला निघतात आणि त्या चेंजही होतात. तर आज जी काही थोडीफार क्लिनिंग घरातली राहिलेली आहे ती सगळी मला आज करून घ्यायची आहे आणि ते सगळं आज तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा. तर तर जसं की मी म्हटलं की मला थोडीफार क्लिनिंग करायची आहे आणि ती आवश्यकही असते, नाहीतर मग थोडं थोडं करून खूप जास्त पसारा होत जातो घरामध्ये. आणि आता जसं की नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे तर त्याच्यामुळे थोडंफार घरामध्ये सगळं छान आवरलं की अजून छान वाटतं आपल्याला देखील. तर आधी तर मी सगळे न्यूजपेपर वगैरे जे काही होते ते सगळे ना बॉक्समधनं काढून घेतले, कारण भरपूर जमा झालेले होते. आणि मग अपेक्षाला ना मी ते सगळे व्यवस्थित लावायला दिलेले होते, म्हणजे मग ते ना व्यवस्थित मी बांधून ठेवून देणार, कारण नाही तर मग ते असेच ठेवले की इकडे तिकडे सारखे ना गंडलत राहतात, पडत राहतात, म्हणून मग ते बांधून ठेवले आणि नंतर मग जेव्हा लागेल तेव्हा रद्दीमध्ये ते देऊन देता येतात.
आणि मग इकडे ना मॉइश्चरायझर क्रीम जे होतं ना ते संपलेलं होतं, म्हणजे दुसरी बॉटल आणलेली आहे, मात्र आता हे संपलेलं होतं आणि अगदी थोडंसं होतं त्याच्यामध्ये आणि हातावर स्प्रे करून घेत होतो, मात्र ते येतच नव्हतं. म्हणून मग मी त्याचं झाकण काढून ना वाटीमध्ये त्याला उलटं करून ठेवून दिलं, म्हणजे जेवढंही काही थोडंफार असेल तर ते निघून जाईल आणि मग ते बॉटल मी टाकून देणार. आणि अशी छोटी मोठी बचत आपल्या गृहिणींना ना करता आलीच पाहिजे. तर चला त्यानंतर मग मला ना थोडंफार जे काही औषधी वगैरे होत्या त्या सगळ्या बघायच्या होत्या की त्याची एक्सपायरी डेट वगैरे काय आहे आणि ज्या एक्सपायर झालेल्या आहेत त्या सगळ्या मला काढून टाकायच्या होत्या. कारण मुलाच्या कशा तब्येत वगैरे खराब झाली की दवाखान्यात नेतो आणि त्यानंतर मग डॉक्टर औषध देतात, ते तीन दिवसाचं वगैरे असतं. मग तीन दिवस औषध दिलं की त्यानंतर बरं वाटलं की त्या बॉटलांमधील औषध तसंच पडून राहतं आणि सहसा सर्दी, खोकला आणि तापाचं जे औषध असतं ते येतं कामी, बाकीचं कुठलं वेगळं राहिलं की मग ते काही कामी येत नाही आणि ते तसंच ठेवून राहते. तर अशाच काही बॉटला थोड्याफार होत्या ज्या जमा झालेल्या होत्या आणि ज्या कामाच्या होत्या, म्हणजे नंतर कामी येतील, एक्सपायरी अजून व्हायची आहे त्याची, तर ते सगळं मी बघत होती. एक्सपायर झालेल्या मी वेगळ्या काढून ठेवल्या आणि ज्या वापरता येईल पुढे त्या बाजूला काढून घेतल्या. त्याचप्रमाणे काही टॅबलेटही होत्या माझ्याकडे, तर ते देखील बघत होते मी की कुठल्या एक्सपायरी झालेल्या आहे, परत कुठल्या कुठल्या संपलेल्या असतात आणि उगाचच तेवढं पॅकेट ठेवलेलं असतं गोळ्यांचं, तर ते देखील मी काढून घेतले. आणि अपेक्षा आता इथे मला पेपरमध्ये ना बिबट्याची न्यूज आलेली होती ती दाखवत होती, कारण जिकडे तिकडेच बिबट्याने ना खूप जास्त थैमान घातलेलं आहे. कारण इकडे आमच्याकडे देखील ना म्हणजे डिफेन्समध्ये देखील तो बिबट्या बघण्यात आला आणि एका जणावर त्यांनी हमला देखील केलेला होता. त्यामुळे ना म्हणजे तो अजूनही सापडलेला नाही आहे, त्यामुळे त्या परिसरामध्ये कुणालाही आता जाऊ देत वगैरे नाही आहे. तर जे काही आता औषध गोळ्या वगैरे सगळ्या माझ्या काढून झालेल्या होत्या, ज्या एक्सपायर होत्या त्या सगळ्या मग मी डस्टबिनमध्ये टाकून दिल्या आणि ज्या पुढे कामी येतील त्या मी वेगळ्या ठेवून दिलेल्या होत्या. आणि इकडे अपेक्षाने पेपर वगैरे छान मला सेट करून दिले होते, तर तो सगळा ना गठ्ठा वगैरे मी बांधून घेतला आणि मग मी बाहेर ठेवून दिला. तर बघा बरंचसं क्रीम होतं त्या बॉटलमध्ये, तर ते सगळं त्या वाटीमध्ये निघालेलं होतं, म्हणून मग ती बॉटल देखील ना मी डस्टबिनमध्ये टाकून दिली. तर अशी छोटी मोठी बचत आपण बायका करतच असतो. तर काल ना माझ्याकडे नवीन टी व्हीचं रिमोट आणलेलं होतं, कारण जुन्या जे रिमोट होतं त्याच्या बटना काही खराब झालेल्या होत्या, त्यामुळे जे जुनं रिमोट होतं तेही मी टाकून दिलं. त्याचप्रमाणे माझ्याकडे ना दोन कॅलेंडरही होते, त्याच्यामुळे एक कॅलेंडर मी टाकून दिलं, कारण एक सध्या राहू दिलं, कारण दोन दिवस आहेत अजून वर्ष पूर्ण संपायला. नंतर मग तेही काढून घेणार, कारण अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टीच घरामध्ये ना गर्दी करत असतात आणि तोच सगळा पसारा वाढत असतो.
तर त्यानंतर मग चप्पलची जी रॅक होती त्यामध्ये सगळ्या चपला मी झटकून वगैरे पुसून ठेवल्या. म्हणजे ज्या नेहमीच्या वापरीत असतात त्या थोड्या चांगल्या राहतात आणि ज्या फक्त कधी कधीच वापरण्यात येतात तर त्या सगळ्या ठेवू ठेवून इथे धूळ लागलेली असते, त्यामुळे त्या सगळ्या झटकून मी ठेवून घेत होती. आणि ज्या काही अशा होत्या की ज्या आता वापरायच्या नाही आहे तर त्या चपला मी इथून काढून टाकलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग ना आता जो काही सगळा घरातून आता मी सगळ्या गोष्टी काढलेल्या आहे तर त्या सोबतच मग त्या चप्पल वगैरे जे काही आहे तर त्या सगळ्या मी टाकून देणार. त्यानंतर या बाऊलमध्ये ना माझे सगळे क्लचर बो वगैरे ठेवलेले असतात, तर त्यामध्येच मी बघत होती की कुठले क्लचर वगैरे चांगले आहे किंवा कुठले खराब झालेले आहे, तर तेच मग मी काढत होती. तर त्यातले जे काही खराब होते ते क्लचर मी काढून टाकले. काही बो देखील होते जे की लूज झालेले होते तर तेही मी काढून टाकलेले होते. आणि त्याचप्रमाणे घरामध्ये कधी खराब झालेले सेल असतात, लाईट असतात गेलेले किंवा घडी असतात एखाद्या खराब झालेल्या, तर त्या देखील काढून टाका. कारण या सगळ्या ज्या खराब झालेल्या गोष्टी वगैरे असतात घरामध्ये तर त्या एक प्रकारे ना नकारात्मक ऊर्जा सगळ्या पसरवत असतात घरामध्ये. तर त्यानंतर ना जरा मी कपाट आवरायला घेतलं होतं. तसं तर काही खूप खराब नव्हतं आवरायचं म्हणून हे कारण होतं की त्यातले मला काही कपडे बाहेर काढायचे होते. म्हणजे जे ज्याचं आता काहीच काम नाही, मुलांना जे कपडे लहान झालेले आहे किंवा ते घालत नाही, एखाद्या कपड्यांचा रंग वगैरेही उडतो, तर तसेच सगळे कपडे मला ना थोडेसे बाहेर काढून घ्यायचे होते. तर असे कपडे सगळे ना कपाटामध्ये जास्तीत जास्त गर्दी करत असतात आणि आज नाही उद्या घालेल म्हणून आपण ते सगळे ठेवलेले असतात. मात्र ते उगाचच म्हणजे कपाटामध्ये ना एक अडचणच होऊन जात असते आणि मग नवीन कपडे वगैरे आपण घेतले की मग कपड्यांसाठी जागा नसते. म्हणून जे आता पुढे कामी येणार नाहीत असे कपडे मी सगळे ना काढून घेतले. आणि हे स्वेटर जे आहे ना ते मी हाताने बनवलेलं आहे. तर सक्षम लहान असताना त्याच्यासाठी बनवलेलं होतं मी. आणि त्यानंतर ना अपेक्षाने ते स्वेटर घातलेलं आहे आणि खूप छान दिसायचं त्यांना ते स्वेटर. आणि हे स्वेटर ना मला माझ्या चुलत सासू ज्या आहे श्रीदेवी काकू त्यांनी शिकवलेलं होतं. त्यांना विणकामाची ना आवड होती आणि त्यांना छान स्वेटर वगैरे विणता येत होते, तर मी त्यांच्याचकडनं शिकलेली होती आणि ते स्वेटर बनवलेलं होतं. आणि त्याचा रंगही ना छान असा डार्क होता, त्यामुळे ना खूप सुंदर दिसायचं ते अंगावर घातल्यानंतर. तर मुलांचे सगळे कपडे काढून झाले होते कपाटातले. त्यानंतर मग यांच्याही काही टी शर्ट वगैरे होत्या ज्याचे रंग वगैरे उडालेले होते आणि पुढे काही घालता येईल असं काही वाटत नव्हतं, तर तशा टी शर्ट वगैरे मी काढून घेतल्या. तर चला आज भरपूर अशी कामं झालेली होती आणि छान नवीन वर्षाची सुरुवात होण्याआधी ना घरातील ज्या गोष्टी मला नको होत्या तर त्यांची मी विल्हेवाट लावलेली होती.
आणि नवीन वर्षाच्या आगमनासाठी घरही छान स्वच्छ झालेलं होतं आणि ते बघून खरंच खूप छान वाटत होतं. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.